जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे आणि त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमकं नाशिक महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, नाशिक जिल्हा म्हटलं की आपल्या राज्यातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळख असलेला हा जिल्हा. पण मित्रांनो, आता तर हा जिल्हा वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. गेल्या 2 महिन्यापासून, गेल्या 2 महिन्याच्या पाठीमागे एक वेगळंच कारण होतं आणि आता तर वेगळंच कारण आहे. तर मित्रांनो, आता ते कारण म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री म्हणजेच कोकाटे यांच्यामुळे या जिल्ह्याचं नाव अजून एकदा चर्चेत आलं आहे. आपल्या राज्यामध्ये इतके शेतकऱ्यांचे प्रश्न असताना सुद्धा कृषी मंत्री सिरियस घेत नाहीत आणि त्यातच त्यांनी सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ त्यांचा आता व्हायरल झाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिक जिल्हा हा चर्चेचा विषय ठरला आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक जिल्हा हा कायमच चर्चेत असतोच, पण मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर हे दोघे बंधू एकत्र आले तर नाशिक जिल्ह्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, सध्या आता आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यावर आपल्या महायुती सरकारचं वर्चस्व आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये महायुतीचे 3 मंत्री तिथे कार्यरत आहेत. म्हणजेच नाशिक जिल्ह्यावर सध्या तरी महायुतीचे वर्चस्व आहे असं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता जरा चित्र वेगळं आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर याचा काय परिणाम होईल का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 133 जागा ह्या नाशिक महानगरपालिकेवर आहेत. तर मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, गेल्या वेळेस नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. पण मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर काय परिणाम होईल का ते आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या वेळेच्या म्हणजेच 2017च्या अगोदर नाशिक महानगरपालिकेवर मनसे या पक्षाची म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची एक हाती सत्ता ही राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची होती. पण मित्रांनो, नेमका आता काय होणार आहे? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा तोटा हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच गेल्या वेळेस म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला नाशिक महानगरपालिकेमध्ये 66 जागा म्हणजेच एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची होती. पण मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा काही प्रमाणात तोटा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाला 2017च्या निवडणुकीपेक्षा मोठी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेस म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 66 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर हे इतक्या जागा देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टी पक्षाच्या येणार आहेत का, ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर हे इतक्या जागा देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या येणार नाही तसं आता चित्र आहे. म्हणजेच मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या भारतीय जनता पार्टीला नेमक्या किती जागा मिळणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला 66 जागेवरून 40 जागा या नाशिक महानगरपालिकेवर आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच भारतीय जनता पार्टी या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर ही मोठी घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा सर्वात मोठा तोटा हा भारतीय जनता पक्षाला होईल असं आता तरी चित्र आहे या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की भारतीय जनता पार्टीला तर या जागा 20च्या आसपास जागा या कमी झालेल्या आहेत. म्हणजेच भारतीय जनता पार्टीचा तर मोठा तोटा झालेला आहे या निवडणुकीमध्ये, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. पण मित्रांनो, याचबरोबर दुसऱ्या पक्षांनाही नेमके किती जागा मिळाल्या आहेत आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणजेच शिवसेना पक्ष. मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे आपल्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठं बंड करून एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले होते आणि त्यांनी महाविकास आघाडीतून गुवाहाटीमध्ये जाऊन परत त्यांनी महायुतीसोबत सत्ता स्थापन केले आणि त्यानंतर ते मुख्यमंत्रीसुद्धा राहिले आहेत. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि गेल्या 2.5 वर्षात स्वतः तेच मुख्यमंत्रीसुद्धा होते आणि त्याच्यानंतर सध्या ते उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत, याचा काय फायदा नाशिक महानगरपालिकेवर होईल का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण मित्रांनो, याचा फायदा मुंबई आणि ठाण्यामध्ये तर झालेला दिसत नाही. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आणि सर्वेच्या माध्यमातून पाहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहेच की मुंबई महानगरपालिकेवर जर ठाकरे बंधू एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार असल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला त्यांच्या पक्षाला नाशिक व महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 18 जागेच्या आसपास या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सर्वात मोठा तोटा हा नाशिक महानगरपालिकेमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटात सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाचे दोन सुद्धा मंत्री सुद्धा आहेत. ते दोन मंत्री म्हणजे सध्या चर्चेत असणारा नेता म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री म्हणजेच कोकाटे हे एक नाव आहे आणि त्यानंतर दुसरं नाव म्हणजे छगन भुजबळ. मित्रांनो, त्यांनासुद्धा अजित पवार यांच्या पक्षाने म्हणजेच राष्ट्रवादी या पक्षाने त्यांनासुद्धा मंत्रिपद दिलं आहे. म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी या पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर नेमका अजित पवार यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अजित पवार यांच्या पहिल्यापासूनच नाशिक महानगरपालिकेवर आणि नाशिक विधानसभा क्षेत्रावर आणि लोकसभा सगळ्याच निवडणुकामध्ये अजित पवार यांचं म्हणजेच राष्ट्रवादी या पक्षाचं चांगल्या प्रकारे लक्ष असतं आणि त्यातच सध्या जिल्ह्यात त्यांच्याच जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी या पक्षाचे दोन दोन मंत्रीसुद्धा आहेत. तर मित्रांनो, नेमक्या नाशिक महानगरपालिकेवर राष्ट्रवादी पक्षाला नेमकं किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण बघूया. मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 7 जागेच्या आसपास हे जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच नाशिक महानगरपालिकेवर अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व असून सुद्धा त्यांना नाशिक जिल्ह्यामध्ये आता तरी त्यांना चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर सर्वच पक्षांना मोठी अडचण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. गेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालेलं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी लोकसभेला आणि विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी नाशिक महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या पक्षाला 7 ते 8 जागा या काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
म्हणजेच त्यांना नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा मोठे अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या देशावर काँग्रेस या पक्षाचं 60 वर्ष राज्य होतं, पण मित्रांनो, त्यांना ते टिकवता आलं नाही. म्हणजेच काँग्रेस पक्षसुद्धा हळूहळू संपायलाच लागला आहे. एक एक नेते सर्व फुटायला लागले आहेत. म्हणजेच त्यांना चांगल्या प्रकारे यश कुठेच मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच प्रकारे नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यानंतर आपण मित्रांनो पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर नेमकी सत्ता कोणाची असणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजेच मनसे आणि शिवसेना पक्षाची युती झाली तर नाशिक महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, एकेकाळी नाशिक महानगरपालिकेवर मनसे या पक्षाची एक हाती सत्ता होती. म्हणजेच 2017च्या अगोदर मनसे या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता नाशिक महानगरपालिकेवर होती. पण मित्रांनो, आता तेच दिवस, तेच वेळ आणि तीच झेंडा म्हणजे भगवा झेंडा हा नाशिक महानगरपालिका पुन्हा एकदा मनसे आणि शिवसेनेच्या युतीने फडकेल का ते आता आपण बघूया. मित्रांनो, मनसे या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 18 ते 20 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसे या पक्षाला म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मनसे या पक्षाला गेल्या वेळेपेक्षा या वेळेस चांगल्या प्रकारे यश मिळताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. जर ठाकरे बंधू खरंच एकत्र आले तर या दोघांना नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळेल असं आता तरी या चित्र आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षापासून शिवसेना पक्षाला मोठी गळती लागलेली आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी 40 आमदार सोबत घेऊन शिवसेना या पक्षातून बाहेर पडले आणि त्यामुळे शिवसेनेला हळूहळू गळती सुरू झालेली आहे. म्हणजेच ते मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी 40 आमदार घेऊन गेल्यापासून एक एक नेते हे फुटायला सुरुवात झाली आहे. आणि त्यातच मित्रांनो, आता महानगरपालिकेच्या तोंडावर एकामागे एक, महानगरपालिकेच्या तोंडावर एकामागे एक नगरसेवक, एकामागे एक माजी आमदार हे सर्वच नेते हे पक्ष प्रवेश करत आहेत. आणि त्यातच मित्रांनो, हे जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मित्रांनो नेमकं महानगरपालिकेवर आणि त्यातच मित्रांनो, हे जर ठाकरे बंधू एकत्र आले तर नेमकं नाशिक महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आपण त्या व्हिडिओच्या मध्ये ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
मित्रांनो, जर ठाकरे बंधू एकत्र आले तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 50च्या वर 55 जागेच्या आसपास या जागा मिळतील असं चित्र आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्ता येण्यासाठी नेमक्या किती जागा लागतात. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्ता येण्यासाठी 66 ते 67 जागा ह्या लागतात. तर मित्रांनो, आता नेमकं आता हे बघूया की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि मनसे या पक्षाला दोन्ही पक्षांना मिळून नेमक्या किती जागा आल्या आहेत ते आता बघूया. आता आपण बघूया मित्रांनो, मनसे या पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर 15 ते 20 जागेच्या आसपास म्हणजेच 20 जागा या मनसे या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 50च्या आसपास म्हणजेच राज ठाकरे यांच्या पक्षाला 20 आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 50 जागा म्हणजे 70च्या आसपास जागा या ठाकरे बंधू यांच्या पक्षाला मिळणार आहेत. म्हणजेच ठाकरे बंधू यांची एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर असणार आहे असं चित्र आता तरी दिसत आहे. तर मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतंय, खरंच जर ठाकरे बंधू एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आहेच. पण मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतंय, नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येईल आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.